थंडी आली म्हणजे डिंक लाडू हे व्हायलाच हवेत. आणि आज मी तुमच्याबरोबर एक अशी रेसिपी शेअर करते ज्याच्यामध्ये तुम्ही उपासाला सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. भरपूर ड्रायफ्रुट्स आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील ही माझी गॅरंटी. आता बघा, मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं परतते. तर सुकं खोबरं ना असं आमच्याकडे त्याचा किसच मिळतो. तुम्हाला जर का नसेल मिळत तर सुकं खोबऱ्याची वाटी आणायची, पाठ त्याची काढून घ्यायची आणि मग ते किसून घ्यायचं. आता इकडे दोन तीन टिप्स छोट्या छोट्या, की गॅस जो आहे ना आपण एकदम बारीक ठेवणार आहोत. त्यानंतर सुकं खोबरं मस्त व्यवस्थित भाजणार आहोत, म्हणजे त्याचा रंग जो आहे ना तो थोडासा पलटला पाहिजे, असा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे आणि छान ना खरपूस लागलं पाहिजे. जास्ती पण नाही करायचं, एकदम कमीही नाही करायचंय. पण आपण जेव्हा खोबरं छान जेव्हा खरपूस भाजून घेतो ना तेव्हा काय होतं की लाडू आपले जास्ती दिवस टिकतात. आता बघा, हे खोबरं सगळं मी छान भाजून घेतलं, पण हे खूपच लांब लांब आहेत, त्यामुळे आपण त्याला हातानेच थोडंसं असं चिरडूयात. हे बघा, म्हणजे आपल्याला मिक्सी वगैरेची काही गरज लागत नाही, पण खोबऱ्याचं टेक्स्चर सुद्धा लाडूमध्ये राहतं आणि आपण थोडे बारीक बारीक त्याचं असं करणार आहोत टेक्स्चर तयार. मग मी इकडे तूप घेतेय. आता तूप कसं आहे ना की आपल्याला जेवढं हवं तेवढं तूप आपण घेऊ शकतो. पण मी तुम्हाला आता इकडे अजून एक टिप सांगेन की डिंक तळायचा असला ना की खूप तूप एकत्र घेऊ नका. म्हणजे एकाच वेळेस आपण भरपूर तूप घेतलं की तो डिंक तळल्यानंतर तूप जे आहे ना थोडंसं काळं काळं होत जातं. मग तुम्ही काय कराल त्याचं? त्यामुळे थोड्या थोड्या तुपामध्ये डिंक तळा. दुसरी गोष्ट म्हणजे डिंक तळताना खूप मोठ्या गॅसवर नाही तळायचा त्याला. दुसरं म्हणजे असं बघा, मी तुम्हाला दाखवते, जसं मी डिंक आहे ना सतत हलवते आणि त्याला छानपैकी उलटते मध्ये मध्ये, म्हणजे दोन्ही बाजूने डिंक व्यवस्थित तळला जातोय, तो छान फुलतोय. आणि डिंक जेव्हा व्यवस्थित फुलतो आणि तो व्यवस्थित तळला जातो तेव्हा काय होतं की आपले लाडू जे आहेत ना जेव्हा आपण खातो तेव्हा ते दातांना चिटकत नाहीत. त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. थोडा वेळ लागतो पण डिंक व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि मग तुम्ही बघताय की मी एका भांड्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी काढतेय. म्हणजे पहिले आपण जे सुकं खोबरं, अ, काढलं त्याच भांड्यामध्ये आता मी डिंक सुद्धा काढून घेते. आता बघा, इकडे मी बदाम घेतलेत आणि ह्याचे ना मी थोडे मोठे मोठे तुकडे ठेवलेत. आता तुमच्याकडे कोणी सिनियर सिटीजन्स असतील आणि त्यांना खायला प्रॉब्लेम येणार असेल तर तुम्ही ह्याची पावडर सुद्धा घालू शकता. पण मी, अ, थोडे मोठे असे तुकडे वापरते जे मला आवडतात, त्यामुळे, अ, मी बदामाचे थोडे मोठे तुकडे ठेवलेत आणि त्याला सुद्धा थोड्याशा तुपावर परतले. तसंच काजू देखील मी मोठे मोठेच ठेवलेत, त्यांना पण मी तुपावर परतणार आहे. बदामांना थोडा वेळ लागतो, दोन मिनिटं तीन मिनिटं परतायचं आणि मग काजू घालायचे. काजू अगदी एक दीड मिनिटं वगैरे परतले तरी बास होतात. त्यानंतर बेदाणे, बेदाणे सुद्धा तसंच एक मिनिटं परतायचे, जास्ती नाही. पण तुपावर परतण्या, परतल्याने आपले जे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत ना त्यांना मस्त स्वाद येतो, म्हणून डायरेक्ट वापरू नका, थोडेसे तुपावर परता, बघा एकदम लाडवांमध्ये ना मस्त त्याचा स्वाद येईल.
ते पण मी ह्याच्यावरच काढून घेणार आहे, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये सगळं मिश्रण तयार करायचं आहे. तर सगळे ड्रायफ्रुट्स काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये थोडं तूप घ्यायचं, म्हणजे जसं, अ, थोडंसं एक चमचाभर, आणि मग त्याच्यामध्ये ना खसखस जी असते ती पण आपल्याला परतायची आहे. तर त्या तुपामध्ये खसखस मी परतते आणि ही सुद्धा ना अगदी जास्ती वेळ लागत नाही, मिनिटं दीड मिनिटच लागतो, पण छान परतून घ्यायची आहे. आणि मग ही खसखस तुम्हाला आता काढायला बाहेर, अ, त्रास होईल, म्हणजे तुम्ही आता हे कशी काढणार, त्यामुळे त्याच्यामध्ये खारीक घालायची. असं आपण ना थोड्या रेसिपीमध्ये सोप्या सोप्या पद्धती वापरतोय, म्हणजे काय होतं की आपल्याला त्रासही नाही होत करताना आणि सोपं पटकन होऊन पण जातं. तर आता ही खारीक पावडर आहे, मार्केटमध्ये खारीक पावडर मागितली की मिळते. तर ती, अ, जर का तुमच्या, तुम्हाला नसेल मिळत तर तुम्ही खारकेची मिक्सरवर पावडर केली तरी चालेल, पण मी म्हणेन की तुम्हाला मिळत असेल तर ती घेऊन या, जास्ती तुमचं काम सोपं होईल. तिला ना परतायला जास्त वेळ लागत नाही, जस्ट एक दीड मिनिटं तिला छान परतून घ्यायची आणि मग ती सुद्धा त्याच पातेल्यामध्ये काढायची. म्हणजे मिश्रण सगळं जे आपलं आहे ना ते एका भांड्यात आपण तयार करणार आहोत, त्यामुळे ज्या आपण गोष्टी आहेत त्या आपण एकत्र ह्याच्यात काढल्यात. आता ह्याच्यात जायफळ घालायचंय. आता इकडे ना मी तुम्हाला एक छोटीशी टिप सांगते की जेव्हा आपण गुळाचे पदार्थ करतो ना तेव्हा जायफळ नक्की वापरायचं. त्याने जी टेस्ट येते ना त्या पदार्थाला ती खूपच छान असते. तुम्ही कुठला वेगळा पदार्थ जरी करणार असाल तरी करून बघा, ही टी-, टिप नक्की लक्षात ठेवा, खूप मस्त होतात पदार्थ. तर मी छान जायफळ ह्याच्यात घातलंय आणि सगळ्या गोष्टी मिक्स करून घेतल्यात. आता मी, अ, साधारण दोन चमचे, दोन छोटे चमचे वगैरे मी ह्याच्यामध्ये तूप घेतलंय आणि त्या तुपामध्ये मी घालणार आहे गूळ. तर मी गूळ जो आहे ना तो बारीक चिरून घेतलेला आहे, जेणेकरून तो लवकर विरघळेल. सगळे जे आपण Ingredients वापरलेत त्याची लिस्ट जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्हाला परफेक्ट माप मिळेल. ह्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आणि आता आपण ह्याचा पाक तयार करणार आहोत. पाक कितपत करायचा, कसा करायचा हे आता मी तुम्हाला सांगते. मी पाक करताना नेहमी जेव्हा गूळ असं मेल्ट करायला ठेवतो तेव्हा मध्ये मध्ये त्याला ना हलवते, म्हणजे गूळ, गूळ जो आहे तो व्यवस्थित मेल्ट होतो. आता बघा गूळ सगळा मेल्ट झालेला आहे. मी गॅस जो आहे ना तो थोडा मीडियम ठेवलेला आहे आणि ह्याची आपल्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. बघा अशी उकळी आली की ती उकळी ना म्हणजे साधारण अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंद वगैरे अशी छान ही अशी उकळी तयार झाली की गॅस बंद करायचा. हा पाक आपल्या लाडवाच्या मिश्रणात टाकायचा. बघा व्यवस्थित छान पाक तयार होतो आणि मग आता ह्याला मी मिक्स करणार आहे. मिक्स केलं की ह्याला सेट व्हायला ना एक पाच मिनिटं दहा मिनिटं लागतात, तेवढाच वेळ ह्याला सेट व्हायला द्यायचा आणि मग आपण लाडू वळायला घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला जवळून मी मिश्रण दाखवेन, म्हणजे तुम्हाला कळेल की ते कसं छान एकदम तयार झालंय. तर हे बघा, हे एकदम व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता बघा मस्त आपलं मिश्रण तयार झालंय. ह्याचे छान लाडू होतात. मी वरनं दाबून दाबून असे लाडू वळते, मग तो छान बसतो सुद्धा आणि त्यात ते ड्रायफ्रुट्स आहेत ना ते पडत नाही. आता बघा हे आपले डिंक ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, मस्त होतात एकदम टेस्टी, सगळ्यांना आवडतात. ह्याला एक वेगळंच छान टेस्ट टेक्स्चर असतं. उपासाच्या दिवशी देखील तुम्ही खाऊ शकता. बघा किती मस्त त्याला तुपाची तुकतुकीतपणा आलाय ना. तर असे सगळे लाडू आपण वळून घेणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवते की ते किती सुंदर दिसतात. तर तुम्ही नक्की बनवा आणि मला लिहून पाठवा की तुमचे कसे झाले.